मुलगा शिशीववर धनंजय मुंडेंचा दबाव होता असं करुणा शर्मा यांना म्हटलेलं आहे. धनंजय मुंडेंच्या दबावात येऊन त्यांना ही पोस्ट केलेली आहे असं सुद्धा करुणा शर्मा यांनी शिशीवच्या पोस्टवर स्पष्टीकरण दिलंय. तर न्यायालयाचा निकाल समोर आल्यानंतर, पोटगी संदर्भातील हा निकाल समोर आल्यानंतर शिशिव यांना एक पोस्ट केलेली आहे, इंस्टाग्राम पोस्ट आहे, यावर करुणा शर्मा यांनी स्पष्टीकरण दिलंय.
मी म्हणून म्हणतो डेफर्ड लाईव्ह करूया आपण.
तुम्ही स्वतः त्यांची परिस्थिती तुम्ही बघितलेली आहे स्वतःच्या डोळ्यातून, खरी आहे ना?
मी आता ते रेफर करून घेतो मग, कारण मग आत्ता आता मी करतो एक दहा मिनिटात, दहा ते पंधरा मिनिटात.
तो ते किती डिप्रेशनमध्ये होता आणि किती प्रेशर होता त्यांच्या डोक्यावरती आणि तेच प्रेशर तो मला करत होता की बोलू नका, मीडियावरती बोलू नका.
आम्ही गाडीमध्ये ट्राय करतोय, गाडीमध्ये, कारण घरी नाही बसणार, कारण त्यांचा मुलगा नाही सर, आपण गाडीमध्ये पाचशे त्यांच्या क्लास काळ्या ग्लासेस आहेत ना, त्यांना आपण
आणि मी काय वेगळा काय वाईट बोलू पण बोलत पण नाही होती. मी फक्त इतका बोलत होती की न्यायाधीशच्या, न्यायालयाच्या आणि माझे जे ॲडव्होकेट होते त्यांचा धन्यवाद, फक्त इतका मी बोलत होती.
कारण कारण त्यांचं ऑलरेडी चाललंय ते लोकमतला त्यांच्या स्टुडिओमध्ये. त्यांचे ते म्हणत होते आता
आणि त्यांना कंटिन्यू कॉल येत होते त्यांचे वडीलचे, तो त्या प्रे प्रेशरमध्ये झाला आणि त्यांनी अशी पोस्ट केली.
म्हणतात दादा बोलणार ते बोलतात. काय म्हणताय?
आणि माझ्याकडे सगळे जे खोटे आरोप माझ्यावरती करावतात धनंजय मुंडे, सगळे फेटाळण्यासाठी माझ्याकडे सगळे पुरावे आहे.
पण
मी ती त्या दाखवण्यासाठी दाखवू शकते.
अ, त्यांनी जी पोस्ट केलेली आहे, एक मिनिट, तर त्याचंच आहे का इंस्टाग्रामचं?
नहीं, उसका अकाउंट नहीं है मेरे लिए.
हां, तो कोणी त्याच्याकडनं करवून घेतले का ती पोस्ट?
पता नहीं क्या करवाया है, क्या नहीं करवाया. मी मी बघितली पण नाही आहे ती पोस्ट, बघितली पण नाही आहे मी.
साडेसहा ते पावणे दरम्यान. अजून एक दोन मंजूर बाकी आहेत दरम्यान. हा, अजून एक दोन मंजूर बाकी आहेत जयंतचा आणि
मला पण पाठवा कोणती पोस्ट आहे, काय आहे.
त्यात तुमच्याबद्दल फार त्यांनी अ, वाईट शब्द अ, म्हटलेले आहेत, लिहिलेले आहेत.
बाहेरचा. ते झालं की त्यांना मी बसतो आपण.
कोई बात नहीं, मेरा बेटा है, पति इतना कर रहा है, बेटा थोड़ा तो कर सकता है ना.
डेफर्ड करतोय मी आता, डेफर्ड लाईव्ह. मी म्हणून म्हणतो डेफर्ड लाईव्ह करूया आपण.
तुम्ही स्वतः त्यांची परिस्थिती तुम्ही बघितलेली आहे स्वतःचे डोळे.
मी आता ते रेफर करून घेतो.